प्रशासक स्थायी समिती यानंतर निश्चित करतील त्या दिवशी विचारात घेण्यात यावा. सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता अर्थसंकल्पीय अंदाज अ आणि ब च्या स्थापना अनुसूचीतील पदामध्ये वाढ आणि घट करण्याकरता प्रस्तावाबाबत प्रशासक स्थायी समिती यानंतर निश्चित करतील त्या दिवशी विचारात घेण्यात यावा. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पीय अंदाज ग प्रशासक स्थायी समिती या सादर करण्याबाबत आणि त्यानंतर प्रशासक स्थायी समिती यानंतर निश्चित करतील त्या दिवशी विचारात घेण्यात यावा. सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता अर्थसंकल्प ग च्या स्थापना अनुसूचीतील पदामध्ये वाढ आणि घट करण्याबाबतचा प्रस्ताव प्रशासक स्थायी समिती यानंतर निश्चित करतील त्या दिवशी विचारात घेण्यात यावा. मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी च्या कलम एकशे छब्बीस ग अनुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस च्या अर्थसंकल्पीय अंदाजासमवेत सादर करावयाचा आर्थिक सहाय्य अहवाल अहवाल दफ्तरी दाखल करण्याची प्रशासक महानगरपालिका यांना शिफारस.
आता सर्व <clears throat> मान्यवरांना <clears throat> माहितीसाठी मी सांगू इच्छितो की आज दुपारी महानगरपालिका इथे सभागृहामध्ये दुपारी एक वाजता पत्रकार परिषद होणार आहे. या संदर्भात आजच्या जे काही अर्थसंकल्प आहे त्याची विस्तारपूर्वक माहिती देण्याकरिता सर्व इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचे जो माझे मान्यवर मित्र आहे इथे, त्यांना विनंती आहे की त्यांनी वेळ काढून उपस्थित राहावे. धन्यवाद.
नाही, बजेट सादर समाप्त झालेलं.